एक नवीन भाषिक खेळ खेळणार आहे. कोणता खेळ? भाषिक खेळ. या खेळातून आपल्याला काय शिकायचंय बरं जान्हवी? या खेळातून आपल्याला जमिनीवर काय दिसतंय ठेवलेले त्या गोष्टी शिकायच्या आहेत. राज आणि विराट, बर का? जमिनीवर जेवढे अक्षर दिसताय का तुम्हाला ठेवलेले पा, तर काय करायचंय प्रत्येकाने त्या अक्षराजवळ जायचं, उडी मारायची आणि अक्षर मोठ्याने बोलायचं. याच्यातून आपल्याला काय खेळायचंय की आपल्याला कोणकोणतं अक्षर ओळखता येतं, वाचता येतं, हा बोलता येतं. मग आपण ते अक्षर सोडून याच्यातलं जे अक्षर आपल्याला ओळखता आलं नाही त्या अक्षराची आपल्याला जास्त प्रॅक्टिस करायची आहे, बरोबर आहे का? आता कोण करणार आहे? वैष्णवी. हा चल मग आता वैष्णवी मोठ्याने बोलायचं. तुम्ही नाही बोलायचं, तुम्ही नाही बोल तुम्ही नाही बोलायचं, फक्त वैष्णवी बोलणार आहे. मागे बोलणार.
झ झोपडीचा झ, ड डमरूचा ड, ढ ढगाचा ढ, त टरबूजचा त, स षटकोनीचा स, द दरवाजाचा अ बाळाना ब,
काय बोलली ती? बाळाचा अळ येतो की नाही बाळाच्या शेवटी, म्हणून म्हटली ती बाळाचा ळ. हा
भ भवराचा भ,
काय येते? कोणीच बोलायचं नाही, तिला येतं, हुशार आहे ती. हा काय येते? ते अक्षर येत नाही, पुढच्या अक्षरावर जाय.
प पतंगाचा प, छ छत्रीचा छ,
हा पुढे. सगळ्यांनी जोरदार तिला शाबासकी द्यायची आहे. फक्त एकच, फक्त तिला एकच अक्षर ओळखता आलं नाही. आणि ते अक्षर कोणतं आहे वैष्णवी? उभी राह त्याच्याजवळ. हे अक्षर काय आहे? क्ष.
स
स नाही, क्ष.
श
क्ष. तुम्ही नका बोलू, तिला बोलायला सांगितलं मी. क्ष.
स
स नाही, क्ष.
स
अंजली मोठ्याने बोल.
स रथाचा,
हम्म हम्म ए हम्म
श शाळेचा,
हम्म पुढे बाकीच्यांनी नाही बोलायचं.
चा,
हम्म
ड डमरूचा, ढ ढ ढगाचा,
हम्म हम्म येत नाही? काय येते?
त टरबुजाचा,
पुढे पुढे
ष
हम्म. पुढे पुढे
दरवाजाचा. न बाळा
बाळाचा.
भवराचा.
शाबास. पुढे त्याच्या नावामध्ये येतं ते, तुझ्या भावाच्या नावात येतं पाय. काय ते? काय रे काय ते बोल. काय आहे? हा ते बोलताय ना तुला ऐकायला येत नाही का? काय रे?
षटकोनाचा.
श क्षत्रियाचा, क्ष क्षत्रियाचा आहे तो. पुढे पुढे
पतंगाचा.
पुढे
छ छत्रीचा.
शाब हा आता शाबासकी देणार का नाही तिला? ते हा हा
पर्वताचा. शाळेचा.
हा
झोपडीचा.
हम्म हा
डमरूचा. ढगाचा.
हा हा
तंबुराचा. कोणीचा.
हा हा स्वागत बोल नको.
भौराचा.
हा
छत्रीचा.
शाबास
पतंगाचा.
शाबास. चला अंकितासाठी मोठा शाबास करते आता. बोला.
र श झ ड ढ ढ
हा हा हम्म हा
त श द ळ भ श प छ.
शाबास शाबास शाबास. रोहिणी.
र श झ ड ढ ट श द ळ घ श प छ.
हम्म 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 शाबास शाबास शाबास. कोण करताय? तेजस्विनी. कर बाई. उडी मारायची, अक्षर बोलायचं. जे अक्षर नाही आलं पुढे चालायचं. चल काय आहे ते? येत नाही पुढे वय. हा बोल.
साळाचा.
शाबास. पुढे.
झोपडीचा.
हा
झ डमरूचा. झ ढगाचा.
ढ डग्गाचा बोल नका. हम्म
ड डमरूचा.
हा नेमन पाय. काय ते? काय ते? त्याच्याकडे पाय, ते बोलता आपल्याशी. काय ते? तू खाल्लंय का आतापर्यंत? उन्हाळ्यामध्ये आणता ते. काय ते पाय बरं. नाही येत पुढे वय. हा
द सातकुणीचा.
हा
द दरवाजाचा.
हा
द बाळाचा.
ज ज भोवराचा.
बोल नका. भ भवराचा. हा, येत नाही. पुढचं.
ज पतंगाचा.
प पतंगाचा. पुढे.
स छत्रीचा.
शाबास. बस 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 बस. कोण कोणता आला नाही तुला? क्षत्रियाचा आला नाही. अजून हा ट टरबुजाचा, ट टपालाचा आणि हा काय र रथाचा. बस खाली.